किती समोर काही घेणं देणं नाहीये आपण योग्य आहेत ना सत्य आहेत ना आपण करतोय ना कष्ट जगाच्या मालकाला कळत आहे आणि तो त्याचं फळ दिल्याशिवाय राहत विश्वास ठेवा पण विनंती माझ्या आजच्या पिढीला तरुण मंडळी कीर्तन उपस्थित आहे शिवराय शंभूराज आहे हे फक्त ऐकून डोक्यावर घेऊ नका भजन आवडलंच पाहिजे आपल्या पिढीला तुझ्यासाठी तुझ्यासाठीच गेले नालायका जेवढे गेले तेवढे हे शाहिस्तानाच्या लाल महाला शाहिस्तानाच्या बहिणीची पुरगी कुठतरी लपली बायको पळत पडली शाहिस्तानाची ज्यापणा शिवाके मावणी बदली की मी लडकी उठाली शाहिस्तखान शत्रू आहे पण बायकोला सांगतो बेगम लगाम गोष्ट शिवाके मावलं हे व गैर औरत को नजर उठा के नाही देखते जबान देता हे शाहिस्त खान लडकी हो नाही उठा सकते कौतुक बायकोला वाटलं शत्रु है वो आपका क्या लगता है आपको हमने उनकी बहु बेटिया उठाई यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली उनकी बहु बेटियों को गंदी नजर से देखा तो क्या वो हमारी बेटी नहीं उठा सकते बेशक वशवा बदला जरूर लेगा सल्तनत तक तक जिंदगी नहीं बख्शेगा लेकिन विश्वास के साथ कहता हूँ शत्रु है वो मेरा लेकिन आंखों ने देखा है बेटी उनकी हो या अपनी वो हर औरत जात को देवी की तरह पूछता है माँ जीजा उन्हें परवरिश वैसी की है शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र राजाचं चा, त्याचे वारसदार आम्ही आमच्या नजरेत तेच पावित्र तेच सामर्थ्य तीच प्रखरता पाहिजे काय झालं आम्हाला आम्ही धर्माला जपलं मोक्ष आमच्या पाठीशी आहे आम्ही अर्थ कमवलं का मागे सोपं उदाहरण सांगू का सरकारी नोकरदार असल एवण नोकरीवाला क्लास वन अधिकारी मग तो ढोला असला काय काळा असला काय बायको सुंदर भेटतीच क्लास वन आहे ना अर्थाच्या मा मागे काम पाया पडत येतोय ना मग कमवा पैसा कमवणं वाईट नाहीये कमवाच जग आहे किशात पैसा आहे नावात प्रसिद्धी आहे तर लोक आपली आहेत कोण घात नाही आपल्याला त्याच्यामुळे सगळं निश्चाने करा बर का पोरी पाया पड़ते तुमच्या आयुष्यात लग्न नवरा लेकर हेच नसत हे की नाही कर्तृत्व सामर्थ्य यश हे पण असत आणि आपण जिजाऊच्या लेकी आहेत आपल्यात तेवढं सामर्थ्य असलं पाहिजे चार माणसाला बोलायचं आणि एवढी आत्मीयता आणि एवढे संस्कारही असली पाहिजे की आपल्या घरच्यांसमोर नम्र राहायचं हा बाईचा सगळ्यात मोठा दागिना आहे दोन्ही गोष्टी जमल्याच पाहिजे जो आपल्याकडे वाईट नजरेनं बघतो नजरवर करून त्याला बोलताच आलं पाहिजे पण जे आपलं रक्षण करतायत त्यांच्यासाठी नम्रतेनं आपला स्वाभिमान अभिमान सोडलाच पाहिजे नात्यांसाठी नाती जपता आली ना बाईला तर घर तुटत नाही दादा म्हणून माझी विनंती आहे फार मोठा डॉक्टर आहे पोरगा लाखो रुपये असणाऱ्या संपत्ती कोट्यवधी असणाऱ्या संपत्तीची स्थळं आली त्या पोराला म्हणजे आम्ही ज्यांच्याकडे जायचो कीर्तन आला इतक्या पोरी आल्या त्या दादांनी लग्नच केलं नाही पोराचं मी म्हणलं दादा अहो कसली मोठी मोठी स्थळं येत आहेत एवढे पैसेवाली माणसं तुमच्या पोराला मागत आहेत त्याचे संस्कार बघून त्याचं वर्तन बघून तुम्ही का बरं हे करत नाही लग्न ते म्हणले ताई पैसा आमच्याकडे बक्कळ आहे पैशाला परमात्म्याने आम्हाला काहीच कमी केलं नाही पण मी विचार पुढच्या पिढीचा करतोय जी मुलगी आमच्या घरी येईल ती मुलगी एवढी सामर्थ्यवंत असली पाहिजे की तिच्या पोटी जन्मा येणारे लेकरू हे आम्हाला सांभाळेल हा आम्हाला विश्वास वाटला पाहिजे तेव्हा आम्ही पोरीचं लग्न करून देऊ पैशापेक्षा मोठे संस्कारच असतात ना आणि पोरींनो त्या आपल्याला जपता आले पाहिजे पण विनंती आहे समतोल राखा शेवटी फार चांगलं प्रारब्ध घेऊन जन्माला आलो आहे महाराष्ट्रात संतांच्या भूमीमध्ये विरांच्या भूमीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये काय मोठं भाग्य आहे आपलं हे भाग्य फक्त जपता यावं ही विनंती आहे आणि ही ज्याला जपता आली काही छंद नाही हो हे गेलं तरी चालतंय उत्तमची उरे जीव दिला पायातळी काही हरकत नाहीये आता बळी म्हणजे बळी राजा नाही बरं तो का म्हणे बळी राजा नाही तो का म्हणे बळी बळी याचा अर्थ की मी एवढा त्यागशाली आहे तुझ्यासाठी की मी माझ्या जीवाचा सुद्धा बळी देऊ का तर मला विश्वास आहे मी जरी प्राणाचा बळी दिला तरी तू माझं अस्तित्व संपू देणार हा विश्वास आहे एवढी आवड आहे एवढं प्रेम आहे म्हणून जगद्गुरु तुकोबर बरा आहे हे लक्षात घ्या आणि हे ज्याला कळालं तुक सामर्थ्याने सांगतात देवा एवढा जीव आहे ना तुझ्यासाठी काहीही नेमकं काय केल्यावर अवतार परमात्म्याचा प्राप्त होतो तुकोवर आहे त्याचं उदाहरण सांग तुकामणे बाळे हो तुझे आया माझे चित्त तुझे ਪਾ आमचे गणेश महाराज सुंदर असं नाही वाजता दिसत फक्त सनई याचा बेस कमी करा त्यांचं सामर्थ्य जगाच्या मालकापेक्षा कमी असणार शक्यच नाही जगाच्या मालका इतकं सामर्थ्य यात वाद नाही पण हा सुंदर नामचंदनाचा अट्टहास सर्व मंडळी ज्याचा खारीचा ना खारीचा वाटा द्या आणि जी माणसं पुढं करतात ना ते विश्वासाने सांगतात ताई लोक द्यायला मागं पुढं बघत नाही आणि हे तुमच्या गावाचं खरच कौतुक करावं तेवढं कमी आहे कारण माणसाकडे खूप काही असतं पण जसं तुकोबारांनी पांडुरंग परमात्म्याला मिठी दिली किंवा तिथे पडली तशी काही काहींची पैशाला पण फार असते असत फार पण हातात न निघत नाही पण तसं तुमचं गाव मोठ्या वणाचं आहे सगळीच माणसं आमची कांतिरानं असतील बाळू सर सरपंच सगळे सगळे सगळी ही माणसं आहेत ना अखंडितपणे संप्रदायाची सेवा करून जगाच्या मालकाने त्यांना काही कमी केलं नाही आणि खरं मावडी सांगतात तरी सुधरमात होते जे जे मिळे आपण यात तिथे ते जे बहुते सन्मान आहे देश काल पात्र पाहून दान करावं कुठलाही उपकार न ठेवता दान करावं तर दानम सात्विकम श्रुतं दान करावं आता पांडुरंग परमेत्माचं स्वरूप असणार यात वाद नाहीये पण आता आम्ही काय म्हणलं देवा लोक म्हणतील ताई हे आमचं झालं तुमचं काय हे पाकिट त्याचं काय करतं खरं कर म्हणे यावर्षी ना माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण झालं तुम्ही माझी माणसं आहे म्हणून सांगता अखंडितपणे कीर्तन केलं गणेश महाराज दोन्ही गणेश महाराज दादा हा <laughs> ना ते <laughs> <आसे> राग नको आहे <थे>. ना असं आहे <laughs> ते शंकरदा गणेश आणि कसं स्वरूप आहे ना दोन्हीकडं गणेशमध्ये शंकर असं <laughs> मध्ये भारी वाटतं <laughs> नाही पण ते कार्तिक असं पण काही चालतं नाही नाव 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 नावात काही नाही आहे हां नाम मी काय काय शक्सर म्हणून गेलं त्याच्यामुळे काही हरकत नाही चला तर मग कीर्तन करतो मी त्याला अठरा वर्ष झाली वयाच्या पाचव्या वर्षी पहिलं कीर्तन केलं ही माझ्या वडिलांची माझ्या आईची पुण्याई आहे आजा माळकरी पंजा माळकरी पंजाच्या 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 पंचाच्या पंजाबी माळकरीच होता त्याच्यामुळं माशाला पवायला शिकवावं लागत नाही तसं परमार्थ जर कुळात असेल तर त्याला परमार्थी घडवावं लागत नाही तो होतोच हे सामर्थ्य असतं त्याच्यामुळं आमच्या वाट्याला परमार्थ आला हे आमचं भाग्य आहे मग आम्ही फार लवकर कीर्तनकार झालो शाणे थोडे पुढं झालो पण कीर्तनकार लवकर झालो मग काही कळायच्या आधीच कीर्तनकार झालो लोक कळत नाही काय नाही काय नाही लोक म्हणतात ना माणसात बोलताना भीती व्हाय अरे भीती कळतच नव्हती तेव्हा कीर्तनकार झालो कशाचं काय आणि मग तिथून आम्ही ठेवलं सामर्थ्याने ते टिकवलं बंद केलं नाही मग किती संकट पार जीव द्यावा की काही इथपर्यंत वेळ गेली पण म्हणलं नाही अपमानाचा बदला सन्मानाने घेता आला तरच वैष्णव ज्या लोकांनी अपमान केलाय त्यांनी सन्मान केलाच पाहिजे तरच वैष्णव ज्या दिवशी मृत्यूच भय वाटणार नाही त्या दिवशी समजायचं खऱ्या अर्थाने संतांची कृपा झाली आता काळही आम्हाला घाबरवू शकत काळाच विठ्ठला अधिकारच ना तेवढा एवढं काही आपला अधिकार नाहीये पण थांबवलं तिथे विचार शक्तीला आणि म्हणलं नाही करायचं मग तिथून पुढे जगाच्या मालकाने थोडी थोडी प्रसिद्धी केली आणि मग या चार पाच वर्षात पहिलं दहा पंधरा वर्ष कोणी पैसे दिलेच नाही पण आता दोन चार वर्षात देत देतात दे, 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 दे. तर मागितल्यापेक्षा जास्त देतात पण देतात मग तेव्हा कळलं पैसा कमवायचा अवघड नाही खर्चायचा अवघड आहे आणि ज्याला कुठं खर्चावा कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरासारखी होती हे कळलं त्यालाच कळलं महाराज असं आहे मग विचार केला काय धर्मासाठी समाजासाठी आपलंही काहीतरी देणं लागतं काही गोष्टी सांगूनच चालत नाही तर फार न लांबवता खेचवता उशीर झाला ऐका मी विठ्ठलासमोर तटस्थ उभा राहून छाती फुगून नजर वर करून सांगू शकते परमात्म्या एकही रुपये कोणाची देणगी न घेताय पावती पुस्तक नाही ट्रस्ट नाही ना आमदार ना खासदार ना मंत्री ना सरपंचही नाही सदस्यही नाही अध्यक्षही नाही नगरसेवकही नाही कीर्तनाच्या मानधनाच्या व्यतिरिक्त एकही रुपये कोणाचं न घेताय साडेचार ते पाच कोटी रुपयाची शिक्षण संस्था उभी हो केली एक उभा केली आणि पुन्हा जगाला सांगितलं की झालंय अगोदर नाही सांगितलं की करायचंय थोडं द्या झाल्यावर सांगितलं झालं फक्त आशीर्वाद द्या काही नको फक्त आशीर्वाद द्या आज ते मुली माझ्याकडे शिकतात तुम्हाला कधी योग आला तर तर नक्की या शिक्षण संस्था आहे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमौली मुलींची आध्यात्मिक शिक्षण संस्था असं नाव संस्थेला दिलं आहे ट्रस्ट नावाचा प्रकार नाही आहे पाच मजली शिक्षण संस्था आहे प्रत्येक चार मुलीला वेगळी रूम वेगळं वॉशरूम वेगळं बाथरूम आरो सिस्टीम सोलर आणि सगळ्यात महत्वाचं हरिपाठाचा जेवणाचा आणि पाठाचा तीनही हॉल वेगळे ए सी आहे मुलींसाठी मी असं कौतुकानं सांगू शकते महाराष्ट्रात हाय स्टँडर्ड लाईफ सेंड देणारी पहिली वारकरी शिक्षण संस्था असेल जी हॉस्टेलसारखी लाईफ तुम्हाला देते जे आम्ही खातो तेच पोरी खातात जे पोरी खातात तेच आम्ही खातो नऊ माणसं मुलींच्या सेवेत आहेत फक्त माय मावल्या सगळ्या बायकाच मुलींचे ताटंसुद्धा बायका धुतात पोरी धुत नाहीत त्याचा वेळ त्या अभ्यासाला देतात प्रत्येक आता जर घेत शास्त्रवेद उपनिषद वारकरी स्वणंद सुकट निवासी वैकुंठवासी जोग बाबांच्या शिक्षण जे प्रकाराने शिक्षण दिलं जातं मोक्ष धर्मशाळा पंढरपूर येथे शिक्षण दत्ता महाराज झोके आमचे गुरुवर्य जे वेदांताची संहिता घेतात बाकी सगळी बाकी कीर्तन आम्ही शिकवतो जे बाह्य अंगाचं आहे जे मेन मुद्दे आहेत ते दादा शिकवतात भैरगुरुजी गायन घेतात श्रीधर तर दादा पकड शिकवतात अशी सहा मंडळी शिकवण्यासाठी आहेत आणि स्वयंपाकासाठी सहा बायक आहेत एवढी माणसं कार्यरत आहेत एवढ्या मुलींसाठी आणि हे कौतुकाने सांगते की वारकरी शिक्षण संस्था चालवायचं सोपं नाही कारण शेतकऱ्याची मुलं येतात तिथं फार कष्टातून सायासातून मोठं करायचं असतं त्यांना था था परिस्थिती फार बिकट असतं त्यांची ही जी पोरं उभे टाकलेत ना यांच्या मायबापाची स्वप्न फार मोठी असतात आणि यांच्या पाठीमागे कष्टही फार असतं आणि जो संस्था चालवतो ना त्यालाच कळतं पोटच्या लेकरापेक्षा जास्त जीव व्हावा लागतो तेव्हाही पोरं टिकतात कारण स्वतःच्या आईबापाला सोडून आलेली असतात ही लेकर आणि म्हणून ते सांभाळायची ताकद माऊलींनी द्यावी देत आहेत ही कृपा आहे द्यावी अखंडितपणे हीच परमात्थांच्यानी प्रार्थना आहे म्हणून लक्षात ठेवा सगळी महाराज लोक वाईट नसतात प्रथम तर महाराज लोक वाईट नसतातच महाराज लोक वाईट नसतात वाईट लोक महाराज होतात हे तुम्हाला कळलं पाहिजे की खरं काय आणि खोटं काय